तर हाय सर्वांना, कसे आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे कानगावच्या बाजारामध्ये, तर आमचा बऱ्यापैकी सगळा माल संपलेला आहे, हाय का नाही? बोराची पट्टी अं, थोडंसं राहिलेत बोरं. आज अं, काय म्हणतात, वाटाणा थोडा राहिलाय, मटकी थोडीच राहिलेली आहे, हुलगा थोडाच राहिलेला आहे. इथं बऱ्यापैकी सगळं थोडं थोडं राहिलेलं आहे. आणि बघा किती उशिरा गिऱ्हाईक चालतंय. आता किती वाजले तो? किती वाजले? टायमिंग काय दाखव की.
पावणे आठ वाजता पावणे आठ वाजता.
दिसतेत का? पावणे आठ वाजत आलेले आहेत. आता खूप गिऱ्हाईक चालू आहे अजून पण. घरी यायला दहा वाजतात, दहा वाजता आम्हाला, आहे का नाही हो? तुम्हाला दाखवते फ्रंट कॅमेरे. बघा असं बसूनच व्हिडिओ बनवते. असं गिऱ्हाईक चाललेलं आहे आणि आपला बऱ्यापैकी माल संपलेला आहे. भैया माल संपला का? ह्या भैयाचा पण माल संपलेला आहे. भैया एकदम आनंदात आहे. ही सगळ्यात मोठी इकडे गिऱ्हाईक आलेला आहे वाटाण्याला. जरा
आता हाताळा दाखला ना
पावशेर द्यायची का?
तो का एवढ्या उशिरा गिऱ्हाईक येते पावणे आठ वाजता आणि बोरं पण खाते आमचे.
जीवन बिवून येतोय.
हा,
ते नऊ पर्यंत इथं लय अवघड आहे काम.
इकडे चपलावर बसलो. हो का, बोरं खाते. हो का, पार्टी संपली ना आमची खाऊन खाऊन एवढी पार्टी संपवली.
खाऊन खाऊन
बरं, बोर कशी?
वीसला अर्धा.
नाही वीसला अर्धा आहेत फक्त. किती द्यायची? ओय दाची मटकी बांधाव एवढी. तर दाखवते गिराईक कसं करते दाजी. दाजीना गिराईक करायला येते का बघू. तर असं गिराईक चाललेलं आहे. थोडं उशिरा येतं, शेतकरी वर्ग असल्यामुळं त्याच्यामुळं उल्लेख गिराईक जरा उशिरा येतं. अं, शेतात गेलेले असते, शेतात कामं चाललेले असतात लोकांची. मग सहा साडेपाचला सुट्टी होती, घरी यायचं, हातपाय तोंड धुतं, चहा पाणी, मग त्याच्यानंतर ना असं बाजारात येतात. आता आठ वाजलेले आहेत, नऊ वाजेपर्यंत गिराईक चांगलं चालतं. भैया तुम्हाला जास्त कोणत्या बाजारला उशीर होतो? कानगाव ना? घरी जाऊन लोक झोपते, तेव्हा स्वयंपाक होतो. हेच मोठं खेदाची गोष्ट आहे. कानगावला लय उशीरपर्यंत गिराईक चालतं. तर म्हटलं तुम्हाला दाखव बाजार. आमचा माल संपलेला आहे, भारी वाटतंय. तर चला आता थोडं थोडं राहिलंय तेवढं विकायचं आणि जायचं. थंडी वाजायला लागली, जर्किंग वगैरे सगळं आणलेलं आहे. ताईंनो काळजी करत नका जाऊ, कमेंट करता छान भारी वाटतं की आमची पण तुम्हाला काळजी आहे. तर सगळ्यांना बाय बाय. कसा वाटला छोटासा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.